नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन रोडची जी संत ज्ञानेश्वर प्राथमिक शाळा क्रमांक 6 आहे त्या ठिकाणी आता आपण आहोत. आता या ठिकाणी जापानी मेंदूज्वर जी लस आहे त्या लसीकरण या ठिकाणी चालू आहे. आपण लवकर त्याबाबत थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. नक्की किती लसीकरण झालं आहे आणि विद्यार्थ्यांसाठी कसं ते महत्त्वाचं असणार आहे ही देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत.
सर्दी असलं तर
सर चाय. हो चहा. आता आपण पाहू शकतो एक सेविका सुद्धा आहेत या ठिकाणी आणि काही शाळेचे विद्यार्थी बसलेले आहेत. आपण आज जाऊन थोडक्यात जे लस देतात त्याच्यावर थोडक्यात माहिती जाणून घेऊया. आता आपल्यासोबत या ठिकाणी सिस्टर जे सुपरवायझर आहेत त्या त्या आहेत, त्याच्यावर आपण थोडक्यात जाणून घेऊया. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आता आपण संत ज्ञानेश्वर शाळेमध्ये आहोत. साधारण किती लसीकरण झालंय?
साधारण आतापर्यंत सकाळपासून 158 लसीकरण झालेलं आहे आपल्याकडे.
बरं, साधारण किती विद्यार्थी आहेत?
356 विद्यार्थी आहेत.
आणि केव्हापासून चालू आहे?
हे 10 मार्चपासून आपण चालू केलेलं आहे जेईचं लसीकरण. आजचा तिसरा दिवस आहे, तर आज सकाळपासून बऱ्यापैकी मुलांना झालेले आहेत आपले.
बरं, आणि आता वयोगट किती मुलांचं याच्यात?
याच्यामध्ये वयोगट 1 वर्षापासून तर 15 वर्षापर्यंत आपण ही लस देतो.
बरं, मग आता उद्या समजा कोणती शाळा असणार आहे?
उद्या स्वामी विवेकानंद शाळा आहे, त्या तिथे पटसंख्या 1093 आहे आणि दुसरी एक अंगणवाडी ठाकरवाडीची अंगणवाडी आहे, तिथे पटसंख्या 62 आहे.
बरं, आता काही नागरिकांना असं संभ्रम आहे की काय लसीकरण घेतल्यानंतर काही त्रास होतो, म्हणजे असं काही जाणवतंय का? म्हणजे काही आहे?
नाही, आज तर 3 दिवस कंप्लीट झाले लसीकरण डोस, पण एकाही मुलांना असं काही झालेलं नाही आहे किंवा मोठं मेजर जे आहे तसं काही 3 दिवसात आढळलेलं नाही आहे.
बरं, मग आपण नागरिकांना काय आवाहन करणार किंवा पालकांना काय सांगाल?
पालकांना तर असं सांगू शकतो की आपण शाळेमध्ये पण हे सांगतो की ही जी लस आहे, ही मेंदू ज्वरची जी लस आहे, मेंदूला जे काही आजार होतात यापासून आपण प्रिकॉशन म्हणून ही लस आपण मुलांना देत आहे आणि प्रत्येक मुलाला ही लस देणं आवश्यकच आहे.
गोळी दोन टाइम घ्यायची, अर्धा. काय नाही घाबरायचं नाही. गोळी घे. अर्धे अर्धे हा. चला पुढं. गोळी अर्धे अर्धे घ्यायचे का?
कुठले कुठले तुम्ही देता काय? नाही, हेच राहू दे, बोर्ड पण आहे.
तिच्या मागे सांग. कोणाचं राहिलं?
याचं आहे.
गोळी दिली ना तुला?
माझं
हा.
कापूस.
सुस्मिता, हसायचं थोडं.
आत्ता आपल्यासोबत शाळेमधील शिक्षक आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल आपण या ठिकाणी लसीकरण चालू आहे, आपण विद्यार्थी पाहतात आणि लसीकरण जरी असलं तरी मुलांच्या चेहऱ्यावर हास्य आहे, तर एक वेगळं पण काय सांगाल आपण?
महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागामार्फत जेई लसीकरण ही मेंदूज्वर आजाराला संरक्षित करणारी लस सर्व विद्यार्थ्यांना 1 ते 15 वयोगटातील विद्यार्थ्यांना देण्याची मोहीम शासनाने मोठ्या प्रमाणात राबवलेली आहे. आमच्या PM Shri प्राथमिक शाळा क्रमांक 6मध्ये आज या ठिकाणी इयत्ता पहिली ते नववी या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना ही लस देण्याचे आवाहन आमचे मुख्याध्यापक सर्व शिक्षक यांच्या वतीने करण्यात आलेले होते. त्यांना त्या आव्हानाला संपूर्ण पालकांनी अत्यंत उदंड असा प्रतिसाद देऊन 100% विद्यार्थ्यांना ही लस देण्याचं सहकार्य केलेलं आहे. जे विद्यार्थी काही किरकोळ किंवा गंभीर स्वरूपाचे आजारी असतील ते विद्यार्थी वगळून सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी लस देण्यात आलेली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडेचे सर्व सदस्य, त्यांचे वैद्यकीय अधिकारी, नर्स किंवा आशा सेविका या सर्वांनी या ठिकाणी उत्कृष्टपणे नियोजन करून आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना या ठिकाणी लसीकरण करण्याची मोहीम यशस्वीपणे पार पाडलेली आहे.
तर ज्यांनी नुकतीच लस घेतली अशी एक विद्यार्थिनी आहे, आपण तिच्याकडे थोडक्यात जाणून घेऊया. बा, तुझं नाव काय?
पायल नरेश शिंदे. मी आत्ता आठवी, मी तुकडी ब मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव PM Shri Sant Dnyaneshwar प्राथमिक शाळा क्रमांक 6.
बरं.
आज आमच्या शाळेत लसीकरण झालं. त्या लसीकरणामध्ये आम्हाला नर्सनी लस दिली तेव्हा काही दुखलं नाही आणि आम्हाला काही त्रास पण झाला नाही. त्यांनी 5 मिनटं आम्हाला रूममध्ये थांबून ठेवलं आणि एक सर्टिफिकेट दिलं आणि एक गोळी दिली.
बरं, इंजेक्शन देताना काही दुखलं का?
नाही.
बरं, तुझ्यावर आणखी किती मैत्रिणींनी घेतलंय?
सर्वजणी.
बरं, त्यातलं कोणी रडलं का, म्हणजे दुखलं म्हणून असं काय?
कोणच नाही रडलं, त्रासच नाही झाला.
बरं, जे सिस्टर आणि जे आशा वर्कर आहे त्यांचं कसं सहकार्य आहे?
खूप भारी, त्यांनी खूप चांगला आम्हाला सपोर्ट केला आणि काय होत नाही असं असं बोलून बोलून त्यांनी इंजेक्शन दिलं, काही त्रास झाला नाही.
बरं, आणि जे तुमचे शिक्षक आहेत, तुझे आवडते शिक्षक कोणते आहेत?
सो हर्षाली निंबाळकर.
मग त्यांचं शिक्षण कसं आहे, कसे शिकवतात ते?
खूप भारी शिकवतात. त्यांचं गणित म्हटलं तर मला आवडता विषय गणितच आहे, कारण की त्या गणित शिकवतात ना, तो मला असं प्रत्येक टायमाला समजतो आणि मला ते टीचर खूप आवडतात, त्या लाड पण खूप भारी करतात.
बरं, तू आता जे तुला इंजेक्शन दिलं, नक्की दाखव आता कसं सर्टिफिकेट आहे, काय त्याच्यात आहे, सर्टिफिकेट काय काय दिलंय?
माझं नाव दिलंय, माझं वय दिले, स्त्री का पुरुष आहे ते लिहिले आणि माय फादर नेम, स्कूलचं नाव विचारलं, कितवी ते ते विचारले आणि कुठं राहते ते विचारलं आणि हे PHT हां ते विचारलं आणि
बरं, सध्या कोणतं केंद्र येते? हां, आणि जिल्हा, जिल्हा आहे आणि तारीख आहे.
तारीख.
बरं, इंजेक्शन दिल्यानंतर किती वेळ तुम्हाला बसवलं?
अर्धा तास आम्हाला एका वर्गात बसवलेलं
बरं, आणखी काय केले मार्किंग असं काय लसीचं काय केलं?
आणि एका बोटावर मार्किंग केले
बघू, दाखव बरं ते.
डाव्या हाताला.
अच्छा, असं केलंय का बघ. बरं, आणखी गोळी आहे ते किती कधी खायची असं काय सांगितलंय का?
जेवण झाल्यावर अर्धी खायची, त्याच्यानंतर ना रात्रीचं जेवण झाल्यावर अर्धी खायची.
हां, स्वतः. आता दुखतंय का तुला काय त्रास वगैरे, डोकं दुखी किंवा आणखी काय?
काय नाही होते.
काहीच नाही ना?